शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्याला दिवसा सिंचन सहज शक्य व्हावं त्यासाठी राबवली जाणारी योजना म्हणजेच मागेल त्याला सोलार योजना. ही योजना महाराष्ट्रामध्ये अगदी गाजावाजा करत राबवली जात आहे आणि या योजनेअंतर्गत लाखो शेतकरी फॉर्म भरत आहेत. फॉर्म सोबतच लाखो शेतकरी या जो सोलार आहे त्याचा जो भरणा आहे तो भरणा करत आहेत. त्यामध्ये 10% रक्कम आपल्याकडून शासनाला भरायची आहे. अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी 5% रक्कम त्या ठिकाणी भरायची आहे. मोठ्या प्रमाणावर शेतकरी जे आहेत त्या रकमेचा भरणा करत आहे आणि शासनाकडे जो आहे तो पैसा जमा होत आहेत. आता हे भरणा केलेले शेतकरी जे आहेत ते वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वीच भरणा केला होता त्यांनी ते वेंडर निवडले होते. आता ते वेंडर निवडले होते त्या कंपन्या आता जे आहेत ते शेतकऱ्यांना मटेरियल देत आहेत. परंतु याच्यामध्ये काय होत आहे, काही शेतकऱ्यांनी आता भरणा केल्यात आणि कंपन्याची निवड केलेली आहे. कंपन्याची निवड केल्याच्या नंतर झालंय असं की त्या कंपन्याची नुसती मनमानी चाललेली आहे. त्या कंपन्यासोबतच वायरमन असोत किंवा मग शासनाचे माणसं असोत, ज्या ठिकाणी लाईनमॅन वायरमॅन सर्वे करायचा आहे त्यावेळेस सुद्धा ते शेतकऱ्याकडून फक्त आणि फक्त पैशाची मागणी करत आहेत. त्यामध्ये तुमचं हेच प्रॉब्लेम आहे, तुमचा तेच प्रॉब्लेम आहे, अशा भरपूर कारणास्तव शेतकऱ्यांना पैशाची फक्त आणि फक्त त्या ठिकाणी मागणी केली जाते आणि पैसेही कमी मागत नाहीत. 5,000 10,000 पर्यंत पैशाची मागणी केली जात आहे. अशा भरपूर साऱ्या आम्हाला कमेंट आलेले आहेत की आम्हाला एवढे एवढे पैसे मागतात, आमचा जो आहे तो सर्वे रिजेक्ट केला आहे, आम्ही पैसे दिले नाही त्या कारणानं आमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट केलेला आहे. असे भरपूर कारणं शेतकऱ्यासाठी अडचणीचे ठरत आहेत आणि शेतकऱ्याचे जे काही आहे ते अर्ज रिजेक्ट केले जायचे. आता या गोष्टीच्या सगळी तक्रार करण्यासाठी, तक्रार घेण्यासाठी सुद्धा कोणी त्या ठिकाणी राहिलेलं नाही. आता वायरमन आहेत, वायरमन त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर शेतकऱ्यांना सांगतात की तुमचं इथे असंच आहे, इथे लाईनच आहे, लाईनचे पोलच आहेत, तुमच्या विहिरीवर मोटरच आहे, तुमच्या विहिरीवर इंजनच आहे. ह्या सगळ्या गोष्टी सांगून काही नाही काही कारणं काहीतरी खुसपट काढतात आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याकडून 1000, 500, 2000 उपसण्याचे त्या ठिकाणी काम चालू असतं. दुसरी गोष्ट, सर्वे करताना त्या ठिकाणी एक लाईनमॅन उपलब्ध नसतो किंवा मग तुमचं कंपनीवाला माणूस उपलब्ध नसतो, कंपनीवाला माणसाकडे त्याचं ॲप्लिकेशन दिलेलं असतं किंवा मग ते एकटंच लाईनमॅन येतं तिथं आणि सर्वे करून जातं. अशा वेळेस काय करतात ते व्हेरिफिकेशनवाले ते 3 लोक त्या ठिकाणी नसल्यामुळे शेतकऱ्याचा एक तर सर्वे जो आहे तो रिजेक्ट करून जातो. त्या ठिकाणी पुन्हा त्यांना सर्वे करण्यासाठी ऑप्शन दिलं जातं. मग पुन्हा पुन्हा ते सर्वे करण्यासाठी शेतकऱ्यांना जे आहे ते ऑप्शन आल्याच्या नंतर पुन्हा त्यांना फोन करा, कंपनीवाल्याला फोन करा, हे करा, ह्या सगळ्या बाराभनगडी करण्यामध्ये भरपूर सारा वेळ त्या ठिकाणी निघून जातो. आता हे सगळं होऊन सुद्धा, सगळं लाईनमॅन सर्वे करून सगळं करून सुद्धा 6-6 महिने झाले शेतकरी त्या मटेरियल येण्याच्या प्रतीक्षेत आहेत. कर्मचारी, कंपनीचे कर्मचारी कॉल उचलत नाहीत, लाईनमॅन सांगतात की आम्हाला त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही आणि याची तक्रार कुठं कोणाकडे करायला गेलं, टोल फ्रीला करायला गेलं तर हे कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी माहिती देत नाहीत. नेमकं शेतकऱ्याची स्थिती काय आहे, कंपनी काय आहे, कंपन्याला कोणी बोलायला त्या ठिकाणी तयारच राहिलेलं नाही. कंपनीच्या मनानंच मनचाच कारभार झालेला आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही एवढे 2 महिन्यात पंप बसू, 3 महिन्यात पंप बसू, 6-6 8-8 महिने झाले शेतकऱ्याचे आणखीन तिथं पंप बसले नाहीत. मटेरियल आल्याच्या नंतर त्या गोदामून मटेरियल घेऊन जा, तुम्ही वाळू, सिमेंट, खड्डा हे सगळं करण्यासाठी शेतकऱ्याला फक्त आणि फक्त कंपन्या तिथे परेशान करत आहेत. आणि सोबतच तिथं आल्याच्या नंतर पंप बसवल्याच्या नंतर सुद्धा शेतकऱ्याकडून पैशाची मागणी केली जाते. अरे 400, 500, 200 शेतकरी खुद त्याच्या स्वतःच्या मनानं स्वखुशीनं त्या ठिकाणी देत असतो, परंतु त्यांना आपल्या माध्यमातून परेशान केलं जातं आणि या परेशानीची कोणीही खबरदारी घेण्यासाठी तयार नाही. पहिलंच फॉर्म भरताना सगळ्या मुलखाच्या त्याच्यामध्ये अडचणी घालून ठेवलेल्या आहेत. शेतकऱ्याचे 7-8 गटामध्ये, 2-4 गटामध्ये तिथं शेती विभाजलेली आहे. त्या जास्त गट आहे, जास्त शेती आहे, त्या गटामध्ये विहीर बोरची मांडणी केलेली नाही, त्यामुळे कमी HPचा सोलार मिळतो. क्षेत्र तर जास्त आहे. एकत्रित शेत करून त्याचा फॉर्म भरण्याचा तिथे कुठलाही ऑप्शन नाही आणि त्याच्यामध्ये तुमचं होल्डिंग किंवा तुमचे गट नंबर, खाते नंबर टाकून जास्त क्षेत्र ज्याचा असेल त्याला संमतीपत्र जोडून अशा प्रकारचा कोणताही तिथे ऑप्शन नाही. सरळ सरळ ते सांगतात की असं जर तुम्ही केलं तर तुमचा अर्ज हा रिजेक्ट केला जाईल. मला सांगा, काही काही ठिकाणी फक्त विहिरीचाच एक स्वतंत्र गट तयार करण्यात आलेला आहे. मग अशा वेळी काय करायचं आहे? ह्या शासनानं एकंदरीत जे आहे ते ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत या गोष्टीचा सगळा विचार करायला पाहिजे. ज्या कंपन्या अशी मनमानी करतात त्या कंपन्यांना या योजनेतून एक तर बाहेर काढायला पाहिजेत किंवा सक्त त्यांना नोटीस द्यायला पाहिजे, सक्त ताकीद द्यायला पाहिजे की शेतकऱ्यासोबत जर अशी छेडछाडी करत असाल, असे जर शेतकऱ्यासोबत वागत असाल तर तुम्हाला यापुढे कुठल्याही प्रकारचा तुम्हाला या योजनेअंतर्गत कोणताही पंप बसवता येणार नाही किंवा मग जे काही त्यांचे दंड असतील ह्या सगळ्या गोष्टी शासनानं त्यांच्याकडून करून घ्यायला पाहिजे आहेत. आता मागे कुसुम योजनेअंतर्गत असो, मेढा अंतर्गत असो, शेतकऱ्याचे पंप बसलेले आहेत. ते पंप एका वर्षातच नादुरुस्त झालेत, निकामी झाले आहेत. कोणाचं ते पॅनल उडून गेले, कोणाचे पॅनल तुटले, मग वॉरंटीमधले पंप आहेत त्याची दुरुस्ती करण्यासाठी कोणीही तिथे जबाबदारी घेण्यास तयार नाही. कंपनी फक्त हो येतो करतो एवढंच उत्तर शेतकऱ्यांना देतं. त्याचे केसेस वगैरे कुठं जागी दबलेले आहेत शेतकऱ्यांचे. आता भरपूर ठिकाणी आम्ही गेल्याच्या नंतर, आम्ही बाहेर पाहिल्याच्या नंतर शेतकऱ्याचे कोणाचे पॅनल तुटलेले आहेत, कोणाचे मोटर खराब आहेत, फक्त आणि फक्त तिथं एक ते सोलरचं ते डबडं तिथं उभं राहिलेलं आपल्याला दिसतं आणि ती मोटर त्याच्यामध्ये टाकलेली दिसती. शेतकऱ्याने ते सगळं काढून फेकले, कारण तुम्ही एवढा मोठा प्रोजेक्ट दिला आहे, शासनानं सुद्धा तेवढे त्याला पैसे भरलेले आहेत कंपनीला, परंतु त्याची सर्व्हिस द्यायलाच कोणी तयार नसणार नाही. तर मग हे एवढं देऊन काय फायदा? हे नाही दिलेलंच परवडतं. जे आहे ते जसं आहे तसंच चालू द्या. तुम्ही मोठ्या लेवलला तुमचे प्रोजेक्ट तिकडं बसवा, सोलारीकरण करा फिडरचं आणि शेतकऱ्यांना दिवसा लाईन द्या. हे सगळं करून आमच्या उरावर हे पैसे आम्ही सगळे भरून हे करून आम्हाला एक तर त्या कंपनीची सर्व्हिस मिळत नाही. या शेतकऱ्यांना परेशान करणाऱ्या कंपन्याला योग्य ती नोटीस देऊन शेतकऱ्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्यांनी एक स्वतंत्र डिपार्टमेंट निवडायला हवं आणि शेतकऱ्याचे प्रश्न सुद्धा सॉल्व्ह करण्यासाठी शासनानं एक स्वतंत्र डिपार्टमेंट, स्वतंत्र कॉल सेंटर त्या ठिकाणी निवडायला हवं. वारंवार आम्ही सुद्धा शासनाला मेल केले आहेत, शेतकऱ्याच्या माध्यमातून सुद्धा आम्ही शासनाला मेल करण्यास सांगत आहे. ह्या सगळ्या गोष्टीचे आता मेलचे आता रिप्लाय येण्यास त्यांचे सुरू झालेले आहेत. मागच्या आम्ही फॉर्ममध्ये बदल करण्यासाठी जो मेल केला होता त्याचा रिप्लाय आलेला आहे. नक्कीच या गोष्टीवर विचार करू म्हणून आपल्याला एक रिप्लाय आलेला आहे. आता शासन नेमकं या गोष्टीचं जे काय आहे याच्यामध्ये दुरुस्ती करतं की नाही हे आपल्याला नाही सांगू शकत, परंतु भरपूर जर शेतकऱ्याच्या माध्यमातून असे जर मेल वगैरे जर त्यांना जात राहिले तर नक्की शासन याचा विचार करून ज्या आपल्याला पाहिजेत त्याप्रमाणे या योजनेमध्ये दुरुस्त्या केल्या जातील. आणि कोणीही माझ्या मते आहे तर तुम्ही शांतपणे जर आपलं तुमची बाजू जर भक्कम असेल, तुमची बाजू जर खरी असेल तर कोणालाही पैसे देण्याची तुम्हाला गरज नाही. कोणत्याही एजंटला किंवा कोणत्याही लाईनमन वायरमनला तुम्हाला पैसे देण्याची त्या ठिकाणी गरज पडणार नाही. आता भरपूर शेतकऱ्यांना काय वाटतं की बाबा माझा असा प्रॉब्लेम आहे, मी पैसे भरलेत, मी रिजेक्ट करेल, हे कोणी काहीच करू शकत नाही, रिजेक्ट करू शकत नाही. तुमची बाजू जर भक्कम असेल, तुमची बाजू जर खरी असेल तर तुम्ही छातीठोकपणे त्याला बोलू शकता, तुम्हाला कोणत्याही प्रकारची पैसे देण्याची गरज नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही शेतकरी बांधवांबरोबर आपला जो व्हिडिओ आहे तो शेअर करा. धन्यवाद.